खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10,000ची सिल्क साडी फक्त 2,500ांना, 1,000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्ससाठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
श्री.क्षेत्र स्वयंभू वेळणेश्वरमध्ये दर्शनासाठी भाविकांची गर्दी. आजपासून श्रावण महिन्याला सुरुवात झाली असून 71 वर्षांनी श्रावणातील पहिला सोमवार आल्यानं हा योग जुळून आला आहे. गुहागर तालुक्यातील श्री.क्षेत्र स्वयंभू वेळणेश्वर मंदिरामध्ये दर्शनासाठी भाविकांनी अलोट गर्दी केली होती.
सकाळपासूनच भाविकांनी दर्शनासाठी रांगा लावल्या होत्या. तालुक्यातील भक्तगण स्वयंभू गणेशाच्या दर्शनासाठी येत होते. गुहागरपासून 20 किलोमीटर अंतरावर श्री क्षेत्र स्वयंभू वेळणेश्वर मंदिर आहे. मंदिराच्या आवारामध्ये श्री गणपती, ग्रामदेवता, श्री काळभैरव, श्री विष्णू, श्री रामेश्वर यांची मंदिरं आहेत. मंदिराच्या आवारात एक दीपमाळा आहे. हे पांडवांचं मंदिर आहे. मंदिराच्या मागील बाजूस अथांग पसरलेला महासागर आहे. भाविकांच्या हाकेला धावणारा असा हा श्री वेळणेश्वर स्वयंभू असल्यानं अनेकांची यांच्यावर श्रद्धा आहे. श्रावण महिन्यामध्ये मंदिरामध्ये अनेक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.